लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निफाड तालुक्यातील शिरसगाव येथे मंगळवारी सुखोई 30 हे लढाऊ विमान शेतात कोसळल्यामुळे 3 शेतकऱ्यांचे तब्बल 61,30,000चे नुकसान झालेले आहे. त्या शेतातील पिकांसह जमिनीचे देखील नुकसान झाल्याचा अहवाल सादर करण्यात आल्यानं जिल्हाधिकारी जलज शर्मा, खासदार भास्कर भगरे यांनी भेट देत परिसराची पाहणी केलेली आहे. तसेच शेतकऱ्यांना तात्काळ मदत करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. सुखोई 30 हे लढाऊ विमान मंगळवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास शिरसगाव येथील एका शेतात कोसळले. शेतकरी सुखदेव पोपट मोरे, ज्ञानेश्वर नारायण मोरे आणि लक्ष्मण नारायण मोरे यांच्या शेती गट क्रमांक 26, त्याचबरोबर 133 आणि 132 मध्ये हे विमान कोसळले. वैमानिक वेळीच बाहेर पडल्यामुळे जीवितहानी झाली नाही, परंतु विमानामुळे द्राक्षबागेची कोबी पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. या द्राक्षबाग तसेच तार कंपाऊंड आणि 1 लाखाची कोबी आणि 2.5 लाखाचे बोरवेल तसेच विहिरीच्या नुकसानीची नोंद तलाठी केदार यांनी पंचनाम्यात केलेली आहे. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी तात्काळ या घटनेच्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत. तसेच निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांनी पंचनामा करण्याचे आदेश दिलेले आहेत. तलाठी केदार यांनी बुधवारी या घटनेचा पंचनामा केलेला आहे. 0.85 आर क्षेत्रातील द्राक्षबागेचे नुकसान झालेले आहे. अँगल तारा तुटल्यामुळे अंदाजे 4 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. ड्रीपच्या नळ्या जळून गेल्यानं अंदाजे नुकसान 1.5 लाख रुपये आहे. तसेच पुढील 6 वर्षाच्या द्राक्ष उत्पादनाचा विचार केला तर 50 लाखाचे उत्पन्न बुडणार आहे. एकूण नुकसानीचा आकडा 61,30,000 रुपये असल्याची नोंद करण्यात आलेली आहे. त्यावर सरपंच रवींद्र शिरसाट, पोलीस पाटील लीला कराटे, मुकुंद मोरे, उमेश मोरे आणि शंकर मोरे यांच्या स्वाक्षरी आहे. अझहर कादरी, nashik news, Niphad.